नमस्कार मंडळी, तर मोड आलेले कडधान्य म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर नेहमी मिसळ किंवा मोड आलेल्या कडधान्याची सुकी भाजी असेच पदार्थ दिसतात का? हो हो असेल तर मग हा आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी पडणार आहे, कारण आज आपण मोड आलेले कडधान्य वापरून हा छान चविष्ट असा पुलाव किंवा भात बनवणार आहोत.
तर आपण आपल्या जेवणामध्ये नेहमीच काहीतरी वेगळं बनवण्याचा प्रयत्न करत असतो नाही का? तुम्हालाही जर असंच काहीतरी वेगळं बनवायचं असेल आणि तेही मोड आलेली कडधान्य वापरून, तर हा छान असा पुलाव नक्की बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि काहीतरी वेगळं खाल्ल्याचा आनंदसुद्धा मिळेल. तर अगदी सहज बनवतासुद्धा येतो आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतो. चला तर मग वेळ न लावता या छान अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर हा भात बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये एक तीन ते चार चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं फ्राय झालं की त्याच्यामध्ये दोन मिरच्या असे मधून काप करून टाकायच्या आहेत. मिरच्या थोड्याफार आपल्या भाजल्या की त्याच्यामध्ये एक कांदा उभा चिरून अशा प्रकारे टाकायचा आहे आणि छान ताजा कढीपत्तासुद्धा टाकायचा आहे. याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतून झालं की त्याच्यामध्ये ठेचलेली आलं आणि लसूणची पेस्ट आपल्याला टाकायची आहे. तर मी खलबत्त्यामध्ये आलं आणि लसूण ठेचून तीच या फोडणीमध्ये टाकलेलं आहे. यालासुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि एक टोमॅटो बारीक चिरून या फोडणीमध्ये टाकायचा आहे. आता टोमॅटोसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर आपला टोमॅटोसुद्धा व्यवस्थित भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मोड आलेली कडधान्य टाकायचे आहेत. तर इथं मी मूग, मटकी आणि मसूर घरातच भिजवून त्याला मोड काढलेले होते, तेच मी एक अर्धी वाटी होईल इतकं याच्या फोडणीमध्ये या टाकलेलं आहे. याला व्यवस्थित एक मिनिटभरासाठी तेलावरती परतून घ्यायचं आहे. आता एक मिनिटभरासाठी परतून झाले की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि ह्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे काश्मीरी लाल मिरची पावडर. तर एक चमचा होईल इतकी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. जास्त तिखट हवं असेल तर तिखट थोडं जास्त टाका. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये एक पंधरा मिनटं भिजवलेले तांदूळ आपल्याला टाकायचे आहेत. तर मी घरगुती जे तांदूळ होते तेच वापरलेले आहेत. तुम्ही कोणतेही तुमच्याकडे जे तांदूळ अवेलेबल असतील ते सुद्धा वापरू शकता. ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि एक चमचा होईल की कसुरी मेथीसुद्धा याच्यामध्ये टाकून या भाताला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर छान ताजी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून टाकायची आहे. याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर एक कप तांदूळ असतील तर दीड कप पाणी वापरायचं आहे. तर इथं मी दीड कप तांदूळ घेतलेले होते, त्याच्यासाठी मी तीन कप होईल इतकं पाणी मी या तांदळांमध्ये ओतून घेतलेलं आहे. तर पाणी ओतून ह्याला परत एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लिंबूचा रस पिळायचा आहे. तर मी एक फोड लिंबूची होती त्याचा रस याच्यामध्ये पिळून घेतलेला आहे आणि त्याच्यातच अर्धा चमचा तूपसुद्धा टाकायचा आहे. तर तूप आणि लिंबू टाकल्यानं काय होतं, आपल्या भाताला चवसुद्धा खूप छान येते आणि भात आपला छान मोकळा मोकळा होतो. तर हे व्यवस्थित ढवळून झालं की कुकरला झाकण लावायचं आहे आणि एक दोन शिटी काढून भात आपला जो आहे तो व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. दोन शिट्टीतच आपला भात व्यवस्थित शिजला जातो. तर दोन शिट्टी काढून मी कुकर थंड करून घेतलेला आहे आणि पाहू शकता आपला छान असा मोड आलेल्या कडधान्यांचा भात किंवा पुलाव म्हणू शकता तुम्ही तयार आहे. अगदी झटपट होते की नाही रेसिपी आणि थोडंसं काहीतरी वेगळं बनवल्याचा आनंदसुद्धा तुम्हाला मिळेल आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आणि हो, ही माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा कशी झालेली आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका बरं का. चला तर मग पुन्हा आपण भेटणारच आहोत एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.